हा दर्शनी भाग आहे. या दर्शनी भागाची इकडे दुरावस्था झालेली आहे. या ठिकाणी ही जमीनच धसलेली आहे. जाणाऱ्या येणाऱ्यांचा या ठिकाणी अपघात होऊ शकतो. पूर्ण व्हिडिओ आम्ही आपल्यासमोर दाखवले. पूर्ण बातमी प्रदर्शित केल्यानंतर बृहन्मुंबई महानगरपालिकेने काही अंशतः त्याच्यावरती कारवाई केली. इथे या ठिकाणी हे तुटलेलं चेंबर होतं, हे रिपेअर करण्यात आलं. इथे मोठा खड्डा पडलेला आणि हे आपण दाखवलेलं की या ठिकाणी अपघात होऊ शकतो.
प्रतिक्रिया दिली की इथे गार्डन बनवा, पण गार्डन किती उपयोगी आहेत लोकांसाठी. गार्डन जशी महत्त्वाची आहे तशी बाजारसुद्धा महत्त्वाचा आहे, त्यांनीच लक्षात घ्यावं. सुशांत शेलारने पालकमंत्र्यांनी सांगितलं की कॅनॉट प्लेससारखं, दिल्लीच्या कॅनॉट प्लेससारखी मार्केट बनावं, पण कॅनॉट प्लेस जाऊ द्या, आम्हाला ओपन प्लेसमध्ये पहिले द्या, नंतर तुम्ही इथे बनवा.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery. We change nature every month. Friends Villa, Lifeline Services, Smit Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दक्षिण मुंबईतील विविध नागरी समस्या आम्ही आपल्यापर्यंत मांडत असतो. असाच प्रोफेसर Dadasaheb Khamkar Mandai चा lower parel विभागात वसलेली ही प्रोफेसर Dadasaheb Khamkar Mandai चा विषय आणि त्याची इत्थंभूत माहिती पूर्ण व्हिडिओ आम्ही आपल्यासमोर दाखवले. पूर्ण बातमी प्रदर्शित केल्यानंतर बृहन्मुंबई महानगरपालिकेने काही अंशतः त्याच्यावरती कारवाई केली. इथे या ठिकाणी हे तुटलेलं चेंबर होतं, हे रिपेअर करण्यात आलं. इथे मोठा खड्डा पडलेला आणि हे आपण दाखवलेलं की या ठिकाणी अपघात होऊ शकतो, असं Khamkar Mandai चे सेक्रेटरी यांनी देखील याच्यावरती प्रतिक्रिया दिलेली. नगरसेविका स्नेहलताई आंबेकर यांनी याच्यावरती त्वरित कारवाई करू आणि आम्हाला आश्वासन दिलं, आम्ही आदित्य ठाकरेंकडे याबाबत मीटिंग लावू तुमची, असंही सांगण्यात आलेलं आहे. परंतु अजूनही त्याच्या बाबतीत काही रिप्लाय आलेले नाही आहेत. इम्पॅक्ट बातमीचा हा विषय आहे. आपण इकडच्या प्रोफेसर Dadasaheb Khamkar Mandai मध्ये व्यवसाय करणाऱ्या आणि इकडच्या स्थानिकांकडून जाणून घेतोय इथल्या उर्वरित समस्या आणि झालेली कामं.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery. We change nature every month.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून मागे तुम्ही जी न्यूज लागवला त्यानंतर थोडीशी डागडू डागडुजी केली गेली. हे हे चेंबर होतं ते रिपेअर केलं गेलं, पण ज्या बाकीच्या समस्या आहेत त्या तशाच पडून आहेत त्या. तो मेन म्हणजे हे लिकेजचा problem आहे, छप्पर लिकेजचा problem आहे. हे बऱ्याच ठिकाणी हा लिकेजचा problem आहे. जे गेटवर जे जे पाणी तुंबलं जातं आणि तुंबलं ते रेन वॉटर ते तसंच आहे. त्याच्या एवढी दुर्गंधी पसरली जाते की लोक आत यायला मागत नाहीत तिथे. मागे जे मागच्या गेटवर जो हा गेट ओपन करण्यासाठी आम्ही पाठपुरावा केला होता त्या गेटबद्दल काहीच झाले गेले नाही, अजून काहीच कारवाई केली गेली नाही. जे मच्छीमारांचे ओटले होते त्यांच्या समस्या होत्या, ती गटारं डीप होती तर डी ती गटार वर गटार लाईनची वर उंच करून द्या हेही आमची समस्या होती, तीसुद्धा काही केली गेली नाही. फक्त तात्पुरती साफसफाई केली गेली जी होती ती आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवल्यानंतर, आणि हे जे मेन ड्रेनेजचं होतं ते काम केलं गेलं. बाकीच्या समस्या तशाच पडून आहेत. जे आमची मागणी मेन मागणी होती की आमची की आम्हाला ही तात्पुरत्या स्वरूपात ही दुकानं आमची बाहेर घ्यावी, जे ज्या ठिकाणी जी फुटपाथ आहे तिथे ती पब्लिकसुद्धा यूज करत नाही, त्या फुटपाथ ठिकाणी आम्हाला पुनर्वसन आमचं करावं. आणि ही बिल्डिंगचं जेव्हा काम होईल, नवीन बिल्डिंग पुनर् बा बांधण्यात येईल, मार्केट Mandai व्यवस्थित बांधण्यात आल्यानंतर आम्ही इथे जायला स्थलांतर व्हायला तयार होतो. पण त्या समस्येकडे काहीच नाही, त्याचा पाठपुरावा करून सुद्धा अजून काहीच नाही. पा पालकमंत्र्यांनी सांगून सुद्धा आज कमीत कमी सात आठ महिने झाले पालकमंत्र्यांनी आदेश देऊन जी साऊथ वॉर्डला आणि बाजार विभागाला की यांना यांची दुकानं ही पंचावन्न दुकानं आहेत ती बाहेर घ्यावी, पण त्याच्यावर एक जरासुद्धा दहा टक्केसुद्धा कारवाई केली गेली नाही. फक्त येऊन फक्त हे करतात, पाणी करतात, बाकी याच्याकडे रिपोर्ट आहे, यांच्याकडे ह्यांची एन ओ सी पाहिजे, त्यांची एन ओ सी पाहिजे. आता त्या एन ओ सी आम्ही घ्यायला जायचं काय? साहेबांनी सांगितलं, आता पालकमंत्र्यांनी एवढं सांगितलं आहे की बाबा ते त्यांना तिथे स्थलांतर करावं, त्यांचं तिथे योग्य ठिकाणी पुनर्वसन करावं. बाहेर फेरीवाल्यांचं एवढं अतिक्रमण झालेलं आहे की आमचं इथे आता बघा हे पूर्ण दुकानं बंद पडलेली आहेत. ही ही जी दुकान लाईन आहे पूर्ण अक्षरशः बंद पडलेली आहेत. बा मागची लाईन तर पूर्ण हे काहीच कुठलीच दुकानं उघडी नाही आहेत. अशा आम्ही काय करू आता? ही दोन तीन दुकानं फक्त आम्हाला नाईलाज आहे म्हणून चालवावी लागतात चालवावी लागतात. बाकी सर्व problem आहेत तसेच आहेत, काही फरक त्याच्यामध्ये तसबूरचा पडला नाही. तरी पालकमंत्र्यांना आम्हाला इथल्या स्थानिक आमदारांना आमचं विनंती आमची विनंती आहे की आमच्यावर ही आमची ही दुकानं लवकरात लवकर बाहेर घ्यावी आणि ह्या बिल्डिंगचं काम करावं, या मार्केट नवीन नवीन बांधण्यात यावं. पालकमंत्र्यांनी सांगितलं की कॅनॉट प्लेससारखं, दिल्लीच्या कॅनॉट प्लेससारखी मार्केट बनावं, पण कॅनॉट प्लेस पण जाऊ द्या, आम्हाला ओपन प्लेसमध्ये पहिले द्या, नंतर तुम्ही इथे बन बनवा, नंतर हे काय ते बनवा. पहिला आमचा इथं जीव ह्या कोंडमाऱ्यातून आम्हाला बाहेर काढा. तर आमचं इथे काहीच व्यवसाय चालत नाही आहे, म्हणून याच्यातून आम्हाला बाहेर ओपन प्लेसमध्ये द्या, तिथे आम्ही आमची दुकान व्यवस्थित द्या, आमचा व्यवसाय होऊ द्या. फेरीवाल्यांचा अतिक्रमण म्हणजे आम्हाला त्यांच्याशी काही घेणं नाही, आम्ही त्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये उतरतो, पण त्या आम्ही आत राहून त्यांना कॉम्पिटिशन देऊ शकत नाही, त्यांच्या स्पर्धा करू शकत नाही आम्ही त्यांच्याशी. म्हणून आमचंसुद्धा पुन्हा बा बाहेर पुनर्वसन करावं, ही मार्केटची बिल्डिंग नवीन बांधण्यात यावी, तोपर्यंत आम्हाला तात्पुरत्या स्वरूपात बाहेर द्यावं.
तोपर्यंत बाहेर
आम्ही यायला तयार आहोत, कुठल्याही याच्या पेपरवर आम्ही लिहून द्यायला तयार आहोत की आम्ही पुन्हा इथे बा नवीन बिल्डिंग झाल्यानंतर आम्ही पुन्हा परत येतो.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
शासन आपल्या दारी असा उपक्रम महाराष्ट्र शासनाने घेतलेला. पालकमंत्री deepak kesarkar या विभागात जागोजागी जिथे स्थानिकांच्या समस्या आहेत या ठिकाणी फिरत होते. अशीच समस्या जाणून घेण्यासाठी Khamkar मंडईला त्यांनी तीन वेळा जवळपास भेट दिली. या ठिकाणी राहुल नार्वेकर यांनी देखील व्हिजिट केलेली आहे. महानगरपालिकेला, प्रशासनाला त्यांनी विशेष आदेश दिले असताना देखील हे काय गौड बंगाला कळत नाही. प्रशासनाच्या आडमुठी धोरण दरवेळेला कळतं. महत्त्वाचं म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख त्यांचे पदाधिकारी म्हणा किंवा त्यांच्या वर्षा बॉडीचे सुशांत शेलार, अभिनेता सुशांत शेलार हे सक्रिय असताना त्यांनी महा त्यांनी केसरकरांनी दाखवलेली जागा, deepak kesarkarांनी जागवले जा दाखवलेल्या जागेवरती त्यांनी त्या ठिकाणी खोळंबा घातला. त्यांनी सांगणं सांगितलं इथे या ठिकाणा या ठिकाणी यांचं पुनर्वसन करण्यात येऊ नये, या ठिकाणी गार्डन हवं, या ठिकाणी प्लेग्राऊंड हवे. महानगरपालिकेच्या या मार्केटच्या सुविधांचा कुठेतरी बोजवारा उडवला जातोय. लोकांच्या सुविधेसाठी हे मार्केट बनवलेलं आहे. फक्त व्यापाऱ्यांच्या व्यापाराचा फायदा होण्यासाठी मार्केट एस्टॅब्लिश नाही आहे, स्थानिकांना याच्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेने ह्या मार्केट एस्टॅब्लिश केलं आहे. परंतु महानगरपालिकेचा आणि या सरकारचा डाव काय नेमका कळत नाही, कारण की सरकार एकतर्फे महानगरपालिकेला आदेश देतं, मात्र महानगरपालिका सरकारचे आदेश धुडकावतं. नेमकं काय गौड बंगाल आहे असा प्रश्न सर्वसामान्यांना पडल्याशिवाय राहणार नाही. पालकमंत्र्यांचे आदेश महानगरपालिकेचे अधिकारी कसे काय धुडकावून लावू शकतात अशी शंका तर नक्कीच येणार आहे. कधी कधी असंही बोलावंसं वाटतं, पालकमंत्र्यांचंच त्यांना काही वेगळं सांगणं आहे की काय, की तुम्ही दाखवल्यासारखं करा, आम्ही मारल्यासारखं करतो, तुम्ही रडल्यासारखं करा, हे असं तर काही नाटक नाही आहे ना. कारण की ह्या पाठपुराव्याला जवळजवळ दोन वर्ष होत आले, याच्यावरती कुठलाही काही सोल्युशन नाही. मी देखील या विषयामधला प्रत्यक्षदर्शी आहे. पाहत राहा, नागरी समस्या, नागरी सुविधा आम्ही आपल्यापर्यंत मांडण्याचं, पोहोचवण्याचं काम करतोय.
मुंबई महानगरपालिकेचं आहे की ब्रिज खाली दुकानं दिली गेली, म्हणजे बांधली गेली, अलाउड नाही आहे, कोर्टाचा नियम आहे. पण मला एक सांगणं आहे की महानगरपालिकेला विनंती आहे की ज्या त्यांनी जी ब्रिज खाली जी गार्डन्स बनवलेत, बगीचे बनवलेत, तिथे काय परिस्थिती आहे सध्याची बघा. तिथे अक्षरशः फेरीवाल्यांचा आणि दारुड्यांचा अक्षरशः तिथे हे थैमान घातलं, अक्षरशः तिथे वावर असतो सारखा, म्हणजे चा त्याचा काहीच यूज होत नाही. जेवढी मा ब्रिजखाली गार्डन बनवले तिथली पाहणी करावी त्यांनी. त्यांच्या सफाई कामगारांनुसार विचारावं की तिथे ब्रिजखाली जी गार्डन बनवले तिथे फुलांचा सडा असतो की बाटल्यांचा सडा असतो, दारूच्या बाटल्यांचा, हे त्यांनी बघावं एकदा प प्रत्यक्षदर्शनी की किती सक्सेस आहे ते. कारण हे नंतर ते ब्रिज ॲक्च्युली इथल्या विभागातल्या लोकांचं सुद्धा मागणी आहे की आम्हाला हे मार्केट बाहेर घ्यावं, कारण तिथे एवढं दाटीवेडीचं मार्केट आहे, तिथे त्यांना महिलांना चालायला सुद्धा जमत नाही. अक्षरशः बऱ्याच महिला पाय घसरून पडल्या जातात तिथे, एवढी अस्वच्छता असते सफाई कामगार नसल्याने. तर त्या लोकांचं सुद्धा म्हणणं आहे विभागातल्या लोकांचं की आम्हाला हे व्यवस्थित सुटसुटीत मार्केट आहे, फिश मार्केट, भाजी मार्केट हे बाहेर ब्रिजच्या खाली द्यावं, जेणेकरून आम्हाला तिथे विक खरेदी करायला सोयीस्कर होईल.
हो, पण ती जागा दाखवलेली सुशांत शेलार यांनी आणि त्याच्यावरती त्यांनीच सुशांत शेलार यांनी त्याच्यावरती विरोध केला. म्हणजे केसरकरांनी स्वतः जागा रिकमेंड केलेली की ही जागा यांना देण्यात यावी ब्रिजच्या एक साईडला कोपऱ्यात.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery. We change nature every month.
Sushant शेलारांचा काही problem आहे ते ते आम्हाला त्याच्याशी काही कल्पना नाही, त्याची कल्पना नाही. पण त्यांनी त्या त्याच्यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली की इथे गार्डन बनवावे, पण गार्डन किती उपयोगी आहेत लोकांसाठी. गार्डन जशी महत्त्वाची आहेत तशी बाजारसुद्धा महत्त्वाचा आहे, त्यांनीच लक्षात घ्यावं सुशांत शेलारनी. कारण इथल्या सुविधा या, कारण बाजाराच्या सुविधा ह्या नगरविकास खात्यातर्फे बाजार ह्या पाहिजेच इथे नगरविकास नगर नगर रचनेप्रमाणे. कारण लोकांना बाजार खरेदीसाठी जसे लोकांना हॉस्पिटल्स हे गरजे आहे, तसं बाजारसुद्धा गरजेचं आहे. आणि फेरीवाल्यांच्याकडून जे उघड्यावर सामान असतं ते घेण्यापेक्षा व्यवस्थित बी एम सीच्या Mandai आहेत त्याच्यामधून घ्यावं. आता बी एम सीच्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना, बी एम सी बाजार विभागाच्या अधिकाऱ्यांना का वाटत नाही की त्यांची मार्केट ही अशी एकदम, ते फक्त दाखवतात बी एम सी मुंबई महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका एक क्रॉफर्ड मार्केट दाखवलं आणि बी एम सीची जी इंग्रज लोकांनी बांधलेली इमारत ती दाखवली की झालं, पण तुमची महानगरपालिकेच्या इमारती बघा कशा आहेत, मार्केट कशी आहेत, ती येऊन बघावी त्यांनी. अक्षरशः दुर्दशा झाली. हेच का देशातली सर्वात श्रीमंत महा संस्था, स्वराज्य संस्था महानगरपालिका, तिची तिच्या मार्केटमधली एक कमीत कमी शंभरच्या वरती मार्केट आहेत, त्यातल्या हाताच्या बोटावर मोजण्या मोजण्या एवढी मार्केट ही त्यांची चांगली आहेत. ते आणि ते दाखवतात फक्त दोन तीन मार्केटच, पण बाकीच्या मार्केटची अवस्था काय, तिथल्या लोकांची, तिथल्या व्यापाऱ्यांची. आम्ही सुद्धा त्यांचा अविभाज्य भागाचा होत नाही त्या स- संस्थेचा, आम्ही त्यांना लायसन, आम्ही त्यांचे लायसन्स होत, आम्ही त्यांना भाडं भरतो. मग त्या लोकांच्या असं मनात का येत नाही की बाबा आमची सुद्धा ही महा मार्केट ही म चांगल्या आंतरराष्ट्रीय स्तरावरची व्हावी, हे त्यांना का वाटत नाही त्यांच्या बाजार विभागातल्या लोकांना, बी एम सीला? तर फक्त ते दाखवताना फक्त एक क्रॉफर्ड मार्केट दाखवायचं, दुसरं आणि एक बी एम सीची इमारत महान खरुडे मार्केट दाखवायचं, दोन तीन मार्केट दाखवलं का झालं का? बाकीच्या मंडईंची अवस्था बघा कशा आहेत, बाकीच्या मंडईमध्ये सुद्धा जाऊन यावा तुम्ही, तिथे तुम्हाला समजेल त्यांच्या समस्या काय आहे, तिथल्या नागरिकांच्या सुद्धा समस्या आहेत कशा बाजार, म्हणून त्यांना का फेरी रस्त्यावर खरेदी करायला लागतं. जर तुमच्या मंडया जर व्यवस्थित सु चांगल्या व्यवस्थित बनवल्या तर लोक मंडळ ह्याच्यामध्ये Mandai त खरेदी न करता बाहेर का खरेदी करते फेरीवाल्यांच्याकडे? आणि त्या फेरीवाल्यांचा हे फेरीवाल्यांच्या समस्या आपोआप सुटली जाईल त्याच्याने, तुमची जर व्यवस्थित मंडया बनवल्या तुम्ही तर.
महानगरपालिकेने फेरीवाल्यांचा देखील बंदोबस्त केला पाहिजे असं या मागू मागून येतं. हायकोर्टाचे आदेश आहेत, सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत, फेरीवाल्यांना अमुक अमुक ठिकाणी रेस्ट्रिक्टेड एरियामध्ये आपला व्यवसाय करता येणार नाही. महानगरपालिका एवढी सक्रिय आणि जागरूक असताना देखील इथे फेरीवाल्यांचं सुळसुळाट झाला असं काही म्हणायला हरकत नाही आणि त्यामुळे स्थानिक महानगरपालिकेची स्वतःची मार्केट चालत नाही आहेत अशी ही वस्तुस्थिती म्हणायला काही हरकत नाही आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.